बातम्यांचे नवनवीन अपडेट आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी Pratiksha Express Newsला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर शहरातील शिधाधारकांना देण्यात येणाऱ्या शासकीय तांदळाच्या एकशे तीन गोण्या व पन्नास किलो वजनाच्या गव्हाच्या सत्त्याण्णव गोण्या इतर वाहनातून खाजगी वाहनात भरल्याप्रकरणी संबंधित ठेकेदारावर पंढरपूर पुरवठा विभागाकडून कारवाई करण्यात आली आहे. हा प्रकार मंगळवारी शिवसेनेचे कार्यकर्त्यांनी उघडकीस आणला. पंढरपुरातील कराड रोडवरील सिंहगड कॉलेजजवळील एका मोकळ्या मैदानात रेशनचे धान्य वितरण करणाऱ्या सहा ट्रक उभ्या होत्या. यातील एम एच बेचाळीस बी सव्वीस बावीस व एम एच बेचाळीस बी एम अठ्ठेचाळीस बावीस या दोन ट्रकमधून एम एच तेरा सी अठ्ठावीस पंच्याऐंशी या खाजगी पिकअपमध्ये रेशनचा गहू आणि तांदूळ भरला जात होता. ही माहिती मिळताच शिवसेना गटाचे साईनाथ बडवे व सुमित शिंदे यांनी भेट दिली. शासकीय गोदामाच्या बाहेर धान्याचे वितरण करणे बेकायदेशीर आहे. कुर्टी येथे पकडण्यात आलेल्या वाहनात पन्नास किलो वजनाच्या एकशे तीन गोण्या तांदूळ व पन्नास किलो वजनाच्या सत्त्याण्णव गोण्या गहू मिळून आले आहे. या प्रकरणात चौकशी सुरू आहे. तसेच याबाबत गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू आहे. जगन्नाथ कुंभार, अतिरिक्त पुरवठा निरीक्षक, पंढरपूर.